एका जेलमध्ये आर्यन एका खाटेवर पडला होता. त्याचा एक पाय दुसऱ्या पायावर आणि हात डोळ्यांवर ठेवलेला होता, जो त्याच्या डोळ्यांना झाकत होता. आर्यन हलकेच पाय हलवत होता. यावरून स्पष्ट होत होते की तो झोपलेला नव्हता, फक्त पडून होता. तेव्हा जेलचा दरवाजा उघडतो आणि आर्यन आपला पाय हलवणे अचानक थांबवतो. तो आपला हात बाजूला करत तिरक्या नजरेने दरवाजाच्या दिशेने पाहतो की कोण आले आहे. त्याचवेळी संकेत लुथरा जेलमध्ये प्रवेश करतो आणि त्याच्या मागोमाग इन्स्पेक्टरही आत येतो. संकेतला पाहून कोणीही सहज सांगू शकत होते की तो खूपच संतापलेला आहे. त्याच्या डोळ्यांत तीव्र क्रोध भरला होता आणि त्याचे डोळे लालसर दिसत होते. संकेतला पाहताच आर्यन भुवया उंचावतो आणि हसत म्हणतो, "वा, बघा माझी भेट घ्यायला कोण आलंय, खुद्द संकेत लुथरा." संकेत इतका संतापलेला होता की त्याने काहीही न पाहता, काहीही न ऐकता सरळ आर्यनवर तुटून पडला आणि त्याला क्रूरपणे मारू लागला. संकेत आपला संपूर्ण राग आर्यनवर काढत होता. त्याच्या तडाख्यांनी आर्यन रक्तबंबाळ झाला होता, पण जेलमधला इन्स्पेक्टर फक्त शांतपणे मागे उभा राहून हे सर्व पाहत होता. संकेत आर्यनच्या चेहऱ्यावर सतत जोरात घावे घालत होता. "साले हरामखोर, तुला मी सोडणार नाही. जियासोबत हे सगळं करायची तुझी हिंमत तरी कशी झाली? तिला त्रास देण्याची, तिला जाळण्याची, तिच्यावर बलात्कार करण्याची तुझी हिंमत तरी कशी झाली? I will kill you bastard." संकेतचे शब्द ऐकताच आर्यन मोठ्याने हसायला लागला. एक सैतानी हसणे, जणू त्याला संकेतच्या यातनांचा आनंद मिळत आहे. त्याचे हे हसणे संकेतचा संताप अजून वाढवते. संकेत प्रचंड क्रोधाने भरून जातो आणि तो आर्यनला जबर मारत राहतो. संकेत आर्यनला तो अर्धमेला होईपर्यंत बेदम मारतो. तो रक्ताच्या थारोळ्यात पडतो, पण तरीही संकेत थांबत नाही. अखेरीस इन्स्पेक्टरला वाटते की आता हस्तक्षेप करायलाच हवा, नाहीतर कैदी इथेच मरून जाईल. तो पटकन पुढे येऊन संकेतला धरतो आणि म्हणतो, "मिस्टर लुथरा, कृपया शांत व्हा. आपल्या हातून काही चूक होऊ नये. कृपया स्वतःला सावरून घ्या." पण संकेत पूर्णपणे संतापाच्या भरात होता. त्याला काहीही ऐकू येत नव्हते. तो आर्यनला स्वतःच्या हाताने ठार मारण्याच्या विचारात होता. अखेरीस इन्स्पेक्टरला 2-3 कॉन्स्टेबल्सची मदत घ्यावी लागते. मोठ्या प्रयत्नांनंतर ते संकेतला आर्यनपासून दूर नेतात. आर्यन रक्ताने माखलेला जमिनीवर पडलेला असतो. त्याची अवस्था अत्यंत भीषण दिसत होती, पण तरीही त्याच्या चेहऱ्यावर ती शैतानी स्मित हास्य टिकून होते. इन्स्पेक्टर संकेतला समजावत म्हणतो, "मिस्टर लुथरा, कृपया समजून घ्या. जर तो इथेच मेला तर आपल्यासाठी समस्या निर्माण होईल." आर्यन हसत म्हणतो, "संकेत लुथरा, तू काहीही केलंस तरी हे सत्य बदलणार नाही. जिया कालसुद्धा माझी होती, आजही माझीच आहे आणि कायम माझीच राहील. आज नाही तर उद्या मी तिला पुन्हा मिळवणारच आणि मला कोणीही थांबवू शकत नाही." हे बोलून तो मोठ्याने हसायला लागतो. संकेत संतापाने आर्यनकडे पाहत ओरडतो, "जिया माझी पत्नी आहे. तुला काय वाटतं, तिला तुझ्या घाणेरड्या सावटाखाली ठेवायला मी तुला देईन? हे शक्य नाही. तू केलेल्या प्रत्येक पापाची शिक्षा तुला मिळेल. यानंतर तू बाहेरचं जग पाहू शकणार नाहीस." संकेत मग इन्स्पेक्टरकडे वळून गंभीर स्वरात म्हणतो, "इन्स्पेक्टर, खात्री करा की या हरामखोराला फाशीची शिक्षा होईल. जर कायदा त्याला फाशी देऊ शकला नाही तर हेच माझे हात त्याच्यासाठी फास तयार करतील." आर्यन कसाबसा जमिनीवरून उठतो. त्याच्या हालचालींवरून स्पष्ट दिसत होते की त्याच्या अनेक हाडांना गंभीर दुखापत झाली आहे, पण तरीही त्याचा गर्व आणि अहंकार कमी झाला नव्हता. तो संकेतला थेट डोळ्यात पाहत म्हणतो, माझ्या जगण्यामरण्याने काही फरक पडत नाही संकेत लुथरा. मी जिवंत राहिलो किंवा मेलो, जियाला सोडणार नाही. मी मेलो तरी तिला माझ्यासोबतच नाही. संकेत रागाने आर्यनवर हल्ला करण्यासाठी पुढे जातो, पण इन्स्पेक्टर आणि कॉन्स्टेबल त्याला कसंबसं पकडतात आणि मोठ्या मेहनतीने लॉकअपच्या बाहेर आणतात. आर्यनच्या चेहऱ्यावरची ती सैतानी स्मितरेषा संकेतला अजूनच भडका उडवणारी ठरत होती. बाहेर आल्यावर इन्स्पेक्टर संकेतला म्हणतो, मिस्टर लुथरा, कृपया आपल्या रागावर नियंत्रण ठेवा. तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये लॉकअप उघडून आमच्या नजरेसमोर कुणा कैद्याला मारू शकत नाही. कृपया समजून घ्या, आमच्या नोकरीचा प्रश्न आहे. संकेत अतिशय गंभीर आवाजात म्हणतो, मी तुम्हाला असे काही पुरावे देईन की ज्यामुळे या माणसाला फाशीची शिक्षा होईल. पण इन्स्पेक्टर, मला या माणसाला फक्त फाशीच हवी, फक्त फाशी. त्यासाठी जर मला न्यायाधीश आणि वकिलांची लाईन लावावी लागली तरी मी ते करेन, पण हा जिवंत राहता कामा नये. अंडरस्टँड? इन्स्पेक्टर मान हलवत म्हणतो, हो मिस्टर लुथरा, तुम्ही काळजी करू नका. आम्ही पूर्ण प्रयत्न करू की याला फाशीच होईल. संकेतने तिरस्काराने आणि रागाने आर्यनच्या लॉकअपकडे पाहिले आणि निघून गेला. रात्री संकेत घरी परततो. घरी पोहोचताच त्याला ऋतिक आणि अद्विक भेटतात. संकेतला पाहताच ते दोघेही त्याच्याकडे जातात. संकेत, welcome man, कुठे होतास तू? आम्ही कधीपासून तुझी वाट पाहतोय, ऋतिक म्हणतो. संकेत त्याला विचारतो, तुम्ही दोघे कुठे गायब झाले होते? मी परत आल्यापासून तुम्ही दिसलेच नाहीत. अद्विक उत्तर देतो, आम्ही दोघे एका महत्त्वाच्या कामासाठी एका महिन्यासाठी शहराबाहेर होतो. आज परत आलो तर समजलं की तू पण परत आलायस. चला मग तुझ्या यशाचं सेलिब्रेशन करायचंय, पार्टी करूया यार. संकेत नकार देत म्हणतो, नाही, मला पार्टी करायची इच्छा नाही. संकेतचं उत्तर ऐकून ऋतिक आणि अद्विक आश्चर्यचकित होतात. ऋतिक थोडा चकित होत म्हणतो, मूड नाही? सिरियसली संकेत, तू आमचा संकेतच आहेस ना की कोणी दुसराच? संकेत डोळे फिरवत म्हणतो, काय बकवास आहे, मी नाही जाऊ शकत, कारण मला जियासोबत राहायचं आहे. तिला माझी गरज आहे. अशा वेळी मी तिला सोडून पार्टीसाठी जाऊ शकत नाही. संकेतची ही भावना ऐकून ऋतिक आणि अद्विक भुवया उंचावतात आणि एकमेकांकडे पाहतात. मग संशयाने संकेतकडे पाहत अद्विक विचारतो, एक मिनिट, म्हणजे तू असं म्हणतोयस की तू स्वित्झर्लंडला तिला सोडून जाणार होतास, पण आता तू तुझं मन बदललं, कारण तुला तुझ्या स्वतःच्या बायकोवर प्रेम आहे. संकेत बिअरचा घोट घेत मान हलवतो. अद्विक अधिक आश्चर्यचकित होत म्हणतो, या काही महिन्यांत तिने असा काय जादू केला तुझ्यावर की तू तिच्या प्रेमात पडलास? आम्हाला आठवतंय इथून जाण्याच्या आधी तू तिला किती द्वेष करायचास, तिला सोडवण्यासाठी किती निर्धार केला होतास आणि आता तिच्या प्रेमात पडलास. हे कसं झालं मित्रा? संकेत सिगारेटचा कश घेत म्हणतो, काही गोष्टी अशा असतात डार्लिंग की त्यात वेळ लागत नाही आणि एकदा प्रेम झालं की मग आपल्याला आपल्या प्रेयसीशिवाय काही दिसत नाही. तिच्यापासून दूर होण्याच्या कल्पनेनेही जीव तुटतो. जिया माझं सर्वस्व आहे, माझी जान आहे आणि आता तिला सोडून जाणं मी स्वप्नातही विचार करू शकत नाही.
ओहो हो हो, ऋतिक आणि अद्विक एकसाथ उद्गारतात. ऋतिक संकेतच्या खांद्यावर कोपर ठेवून हसत म्हणतो, क्या बात है, आमचा सख्त लोंढा प्रेमात पडला. हा तोच आहे ना जो प्रेमावर कधीही विश्वास ठेवत नव्हता, आणि आता पहा कसला देवदास झालाय. हे ऐकून संकेत हलकसा असतो. तेवढ्यात मागून एक आवाज येतो, बिलकुल, जर आपण कुणावर खरं प्रेम करतो तर त्यासाठी देवदास होणं साहजिकच आहे. तिघेही पटकन मागे वळून पाहतात. तिथे चेहऱ्यावर हलकी स्मितरेषा घेऊन आकाश उभा असतो. आकाशला पाहताच तिघेही थोडेसे स्तब्ध होतात. ऋतिक आणि अद्विक घाईघाईने आपली सिगारेट आणि बिअरची बाटली मागे लपवतात. अरे आकाश भैया तुम्ही? आकाश पुढे येत म्हणतो, बायकोच्या प्रेमात देवदास होण्यात काही गैर नाही, पण ती प्रेम करायला लायक असली पाहिजे. अशी असली पाहिजे जिला डोळे मिटून विश्वास ठेवता येईल. हे बोलताना आकाशला त्याच्या वैवाहिक आयुष्याची आणि त्याच्या एक्स वाईफची रायनाची आठवण येते, ज्यामुळे त्याचा चेहरा उतरतो. रायना हीच ती एकमेव स्त्री होती जिने आकाशच्या प्रेमावरचा विश्वास उडवून टाकला होता. त्याचं लग्न प्रेमविवाह नव्हतं, अरेंज मॅरेज होतं, पण तरीही आकाशने त्याच्या बाजूने ते टिकवण्यासाठी सर्व प्रयत्न केले. पण त्याच्या नशिबात रायना नावाची मुलगी पत्नी म्हणून आली, ज्यामुळे शेवटी ते दोघं कायमचे वेगळे झाले. आकाशच्या भावना बाकी कोणी समजलं नसेल तरी संकेत मात्र त्याला व्यवस्थित समजू शकत होता. म्हणून त्याने आकाशकडे सिगारेट वाढवली. आकाश हलकसं असतो आणि ती घेऊन कश मारतो. आकाश ऋतिक आणि अद्विककडे पाहतो, ज्यांनी अजूनही आपली सिगारेट आणि बियर लपवलेली असते. तो म्हणतो, अरे बाबा, आता हे नाटक करण्याचा काही उपयोग नाही, आरामात एन्जॉय करा. आणि मी काय तुम्हाला बापासारखा वाटतो की काय? हे ऐकून ऋतिक आणि अद्विक थोडेसे लाजतात आणि हसतात. मग ते आपली बियर आणि सिगारेट पुन्हा पुढे घेतात. असं काही नाही भैया, बस सहजच. सगळेजण तिथे हसत खिदळत गप्पा मारत होते. तेवढ्यात अचानक संकेतचा फोन वाजतो. तो कॉल रिसीव्ह करतो. हो, मी तुला सांगितलं होतं ना की मला बेस्ट सायकॅट्रिस्ट पाहिजे आणि विशेषतः ती महिला असावी. जितक्या लवकर शक्य आहे एका चांगल्या सायकॅट्रिस्टची माझं बोलणं लावून दे. संकेतची ही मागणी ऐकून आकाश विचारतो, तुला सायकॅट्रिस्ट हवी आहे? अद्विक आणि ऋतिक देखील संभ्रमित होऊन त्याच्याकडे पाहतात आणि आपापली बिअर पित राहतात. संकेत म्हणतो, मी तुला माझ्या मित्र विकीबद्दल सांगितलं होतं ना, जो स्वित्झर्लंडमध्ये जियावर उपचार करत होता? आकाश मान हलवतो. संकेत पुढे बोलतो, त्यानेच मला सुचवलं की जियासाठी एक चांगली सायकॅट्रिस्ट ठेवावी, ती तिच्या मानसिक रिकव्हरीसाठी खूप मदत करेल. हे ऐकून अद्विक आणि ऋतिक एकमेकांकडे आश्चर्याने पाहतात आणि मग संकेतकडे वळतात. ऋतिक थोडा धक्का बसल्यासारखा विचारतो, काय वहिनींना मानसिक समस्या आहे? सायक्रेटिस्टचं नाव ऐकताच आकाशच्या मनात एकच नाव येतं, रुबी. दरम्यान रुबी हॉस्पिटलमध्ये आपल्या कामाच्या शेवटच्या टप्प्यावर होती. ती हॉलमधून जात असताना तिला एक आवाज ऐकू येतो, रुबी. ती वळून पाहते आणि बघते की शिविक तिच्या दिशेने धावत येतो. शिविक तिच्याजवळ येऊन म्हणतो, स्वीटहार्ट, माझ्याशिवाय कुठे चालली होतीस?
रुबी उत्तर देते, तुझं काम संपलं? शिविक थकलेल्या आवाजात मान हलवतो. होय, शेवटी पूर्ण झालं. आज खूप काम होतं. आता घरी जाऊन मस्त झोप घेईन. ओह, आणि हो, मला घरी सोडशील का? माझ्या गाडीत काहीतरी प्रॉब्लेम आलाय. रुबी हसून म्हणते, ऑफकोर्स, हेही काही विचारायचं असतं का? मी घरीच चालले होते, तुला सोडते. रुबी पुढे निघून जाते आणि तिच्या मागे शिविक आनंदाने उड्या मारतो. मग गुपचूप तिच्या मागे चालतो. गाडी शिविकच्या फ्लॅटजवळ पोहोचते. संपूर्ण रस्त्यात तो फक्त रुबीकडेच बघत असतो आणि तिच्याशी गप्पा मारतो, पण ती फारसा प्रतिसाद देत नाही. रुबी कायमच त्याच्याशी थोडीशी अंतरावर असायची, ना फार हसत ना फार बोलत. फ्लॅटजवळ पोहोचल्यानंतर रुबी गाडी थांबवते आणि शिविककडे पाहून म्हणते, तुझं घर आलं. शिविक हसून म्हणतो, तू पण आत ये ना, आपण कॉफी घेऊया. रुबी नकार देत म्हणते, नाही, मला घरी जावं लागेल. दिवसा वेळ मिळत नाही, त्यामुळे रात्री घरची काही कामं उरकावी लागतात. आपण सकाळी हॉस्पिटलमध्ये भेटू. शिविकच्या चेहऱ्यावरचं हास्य विरतं. त्याला रुबीसोबत वेळ घालवायचा असतो, पण तो एक दीर्घ श्वास घेतो आणि म्हणतो, ओके, गुड नाईट. रुबी हसून उत्तर देते, गुड नाईट. शिविक अचानक वळून तिला विचारतो, रुबी, तू माझ्याशी लग्न करण्याच्या निर्णयाबद्दल नक्की आनंदी आहेस ना? हा अनपेक्षित प्रश्न ऐकून रुबी थोडीशी गोंधळते. शिविकने कधीच असा प्रश्न विचारला नव्हता, मग आज अचानक का? ती थोडीशी अडखळत उत्तर देते, हो, अर्थातच मी आनंदी आहे, पण अचानक हा प्रश्न का? शिविक हलक्या हसून म्हणतो, काही नाही, फक्त विचारावंसं वाटलं. रुबी त्याचं उत्तर ऐकून मंद हसते. शिविक घरात जातो आणि त्याच्या मागे रुबीच्या चेहऱ्यावर एक उदासी पसरते. ती काहीशा गोंधळलेल्या अवस्थेत घरी पोहोचते. अंघोळ करून बाहेर येते आणि बेडवर झोपते. पण तिच्या मनात अजूनही शिविकचा प्रश्न घोळत असतो. ती विचार झटकून टाकण्यासाठी आपला फोन उचलते आणि काही जुन्या फोटोंकडे पाहू लागते. ते फोटो ज्यात ती आणि आकाश होते. आकाशच्या अनेक छायाचित्रांचा तिच्या फोनमध्ये संग्रह होता. तो जेव्हा कुठल्या बिझनेस मॅगझिनमध्ये झळकायचा तेव्हा ती त्याची छायाचित्र सेव्ह करून ठेवायची. या गोष्टीत काही शंका नाही की कपडे कॅज्युअल असोत, फॉर्मल असोत किंवा बिझनेस सूट असो, तो प्रत्येक वेशात खूप हँडसम दिसायचा. ती आपल्या मोबाईल स्क्रीनवर खूप प्रेमाने आकाशच्या चेहऱ्यावरून हात फिरवते. त्याच्या फोटोला हलकासा स्पर्श करते. हे करत असताना अचानक तिच्या ओठांवर गोड हसू उमटतं, पण तिचं हसू क्षणातच उदासीनतेत बदलतं जेव्हा तिची नजर तिच्या हातातील अंगठीकडे म्हणजेच तिच्या एंगेजमेंट रिंगकडे जाते. तिचं मन एका विचित्र गोंधळात अडकलेलं होतं. यात काहीच खोटं नव्हतं की ती आकाशवर सुरुवातीपासूनच प्रेम करत होती. खूप प्रेम. असंही म्हणता येईल की आकाश तिचं पहिलं आणि शेवटचं प्रेम होतं. आकाश तिला पहिल्याच नजरेत आवडला होता, पण कधीही आकाशला हे सांगायची हिंमत झाली नाही. तिला नेहमी हाच विचार भयभीत करत होता की जर तिने आकाशसमोर आपल्या प्रेमाची कबुली दिली आणि त्याने नकार दिला तर तिचं हृदय तुटेल. फक्त स्वतःला या वेदनेपासून वाचवण्यासाठी तिने कधीही काही बोलण्याची हिंमतच केली नाही. ती आकाशचा फोटो निरखत होती तेव्हाच अचानक तिच्या फोनच्या स्क्रीनवर आकाशचं नाव फ्लॅश होऊ लागतं. आकाशचा कॉल पाहून ती गडबडते आणि फोन तिच्या हातातून निसटून थेट तोंडावर पडतो. आऊच! रुबी आपल्या नाकाला हलकासा चोडते, कारण फोन नाकावर आदळलेला असतो.
ती पटकन फोन उचलते आणि तिच्या वेगाने धडकणाऱ्या हृदयाचा ठोका आवरत बसते. तिला अजूनही विश्वास बसत नव्हता की आकाश तिला कॉल करत होता. ती 4-5 वेळा खोलवर श्वास घेते आणि शेवटी कॉल उचलते. हॅलो. तेव्हाच तिला तो आवाज ऐकू येतो जो ऐकून ती नेहमीच मंत्रमुग्ध व्हायची. Hello Ruby, it's me Akash. Ruby आपल्या उत्साहाला दडवत शांत स्वरात बोलते. हो आकाश, बोल ना. आकाश आपल्या हातात कॉफीचा कप घेऊन बाल्कनीत उभा असतो. त्याने सैलसर रात्रीचे कपडे घातलेले असतात, जे मंद वाऱ्यात हलकेसे हलत असतात. चंद्राच्या प्रकाशात तो एकदम प्रिन्स चार्मिंग सारखा देखणा दिसत असतो. तो म्हणतो, मी तुला इतक्या रात्री कॉल करून डिस्टर्ब तर नाही केलं ना? रुबी लगेच उत्तर देते, नाही, अजिबात नाही. खरं तर मी या वेळेला पूर्णपणे फ्री असते. सांग ना, अचानक कशासाठी कॉल केला? काही महत्त्वाचं काम आहे का? आकाश म्हणतो, हो, खरं तर मला तुझ्याशी खूप महत्त्वाची गोष्ट बोलायची आहे. रुबी म्हणते, अच्छा, मग सांग ना काय बोलायचं आहे. आकाश थोडा थांबून म्हणतो, नाही, फोनवर नाही, मी प्रत्यक्ष भेटून सांगतो. आपण उद्या भेटू शकतो का, जर तू फ्री असशील तर? हे ऐकून रुबी एकदम स्तब्ध होते. आकाश तिला भेटायला बोलवत होता. तिच्या हृदयाची धडधड एवढी वाढते की काही क्षणांसाठी तिला बोलायलाही जमत नाही. आकाश काही वेळ आवाज देत नसल्याने फोनकडे पाहतो. तो फोन कट झाला आहे का हे पाहण्यासाठी, पण कॉल सुरूच असतो. म्हणून तो पुन्हा म्हणतो, हॅलो रुबी, ऐकतेस ना? त्याच्या आवाजाने ती भानावर येते आणि पटकन उत्तर देते, हो ऐकते. म्हणजे तू उद्या मला भेटायचं म्हणतोयस? हो नक्कीच, मला काही खास काम नाही आहे. मी तुझ्या ऑफिसमध्ये येते तुला भेटायला. किती वाजता यायचं? खरं तर तिला हॉस्पिटलमध्ये काही महत्त्वाचं काम होतं, पण आकाशला भेटण्यापेक्षा महत्त्वाचं तिला दुसरं काहीच वाटत नव्हतं. त्यावर आकाश म्हणतो, नाही ऑफिसमध्ये नको, मी एक काम करतो, उद्या मी तुला तुझ्या घरी पिकअप करतो, आपण बाहेर भेटून शांतपणे बोलू. आकाश खोलीत येऊन आपल्या पलंगावर बसतो. रुबी म्हणते, ठीक आहे, हरकत नाही, तू उद्या घरी ये, मी वाट पाहीन तुझी. आकाश हलकसं असतो, thank you, उद्या भेटू, गुड नाईट. रुबी देखील हसत म्हणते, गुड नाईट. दोघंही कॉल कट करतात. कॉल कट होताच रुबी प्रचंड एक्सायटेड होते. ओ my God, उद्या आकाश मला भेटायला येणार आहे. पण का? त्याला माझ्याशी असं काय बोलायचं असेल? आणि मी उद्या काय घालू, काय घालून जाऊ? मला काहीच सुचत नाहीये. ती आनंदाने फुलून जाते. संकेत लुथरा आपल्या खोलीत येतो. हातात औषधांचा ट्रे असतो, ज्यात एक ग्लास पाणीही असतं. जिया पलंगावर बसलेली असते. संकेत तिच्या शेजारी बसतो आणि म्हणतो, चल तुझ्या औषधांचा वेळ झालाय, पटापट औषधं घे आणि मग शांत झोप. मला ऑफिसचं काही महत्त्वाचं काम पूर्ण करायचं आहे. संकेतने ट्रेमध्ये एक चॉकलेटही ठेवलं होतं, पण औषध पाहून जिया चेहरा वाकडाच करते. संकेत तिला औषध पुढे करतो, पण तिच्या चेहऱ्यावरचे भाव पाहून त्याला लगेच समजतं की तिला औषध घ्यायची अजिबात इच्छा नाहीये. संकेत जियाला म्हणाला, चिंता करू नकोस, आज मी तुझ्यासाठी चॉकलेट आणलं आहे. औषध घेतल्यानंतर चॉकलेट खा, म्हणजे तुला औषधाची कळवट चव जाणवणार नाही. चला आता पटकन छान मुलीसारखी तोंड उघड आणि औषध घे. जिया अगदी निरागस डोळ्यांनी संकेतकडे पाहते, पण संकेत आपले डोके हलवतो आणि म्हणतो, अजिबात नाही, तुझ्या गोड निरागसतेचा प्रभाव माझ्यावर पडणार नाही. तुला औषध घ्यावंच लागेल. चला पटकन तोंड उघड आणि औषध घे.
जिया तोंड उघडते आणि संकेत तिला औषध देतो. औषध घेतल्यानंतर जिया असा चेहरा करते जणू तिने जगातील सर्वात कळवट पदार्थ खाल्ला आहे. औषध घेतल्यानंतर संकेत पटकन तिला चॉकलेट देतो. हे घे, चॉकलेट खा, त्यामुळे तुला औषध कळवट लागणार नाही, तुझं तोंड गोड होईल. जिया चॉकलेट खात असली तरी तिच्या चेहऱ्यावरील हावभाव काही बदलत नाहीत. तिने तोंड असं वाकवलेलं असतं जणू चॉकलेटही तिला कळवट लागतंय. संकेत तिला विचारतो, काय आता असं तोंड का केलं आहेस? मी तर तुला चॉकलेटही दिलं ना, आता असं म्हणू नकोस की चॉकलेटही कळवट होतं. हे ऐकून जिया हलकेच मान हलवते आणि ते पाहून संकेत आश्चर्यचकित होतो. तुला खरंच चॉकलेट कळवट लागलं? जिया पुन्हा मान हलवते. संकेतला काहीसं समजतं, पण तो तिच्याजवळ येतो आणि विचारतो, मग तुला काय हवंय ज्यामुळे तुझं तोंड गोड होईल? संकेतचा प्रश्न ऐकून जिया तिच्या बोटांनी स्वतःच्या ओठांवर स्पर्श करते आणि मग संकेतच्या ओठांवर हलकेच बोट ठेवते. जियाचा हा हावभाव आणि तिच्या कृतीने संकेतच्या हृदयाची धडधड अचानक वाढते. काय, माझ्या पत्नीला किस हवी आहे? ओ my God! जिया हळूहळू भावना समजून घेऊ लागली आहे. तिला पूर्ण कळत नसेल की हे काय आहे, पण लवकरच समजेल. आता वेळ आली आहे जियाला हे कळून घ्यायचं की जेव्हा दोन मनं एकत्र येतात तेव्हा काय वाटतं. संकेत हळूहळू तिच्या जवळ जातो आणि तिच्या ओठांवर हलकेच आपले ओठ ठेवतो. जसेच त्याने ओठ जियाच्या ओठांना स्पर्श करतात, त्याच्या अंगात जणू विजेचा झटका बसतो. जियाचे ओठ त्याच्यासाठी एका नशेसारखे होते जे नेहमीच त्याला वेड लावत. जिया हळूहळू आपले डोळे मिटते, कारण नकळतच तीही हे सगळं अनुभवू लागली होती. इकडे रुबी तिच्या घरात तयार होत होती. तिने तिच्या अलमारीतील सर्व कपडे बेडवर टाकले होते, पण तिला काहीच समजत नव्हतं की काय घालावं जेणेकरून ती खूप सुंदर दिसेल. अरे देवा, काहीच समजत नाहीये, काय घालू मी? आकाशही लवकरच पोहोचेल. दरम्यान आकाश घरातून बाहेर पडतो. तो गाडीत बसून इंजिन सुरू करतो तेव्हाच त्याला ऑफिसमधून कॉल येतो. आकाश कॉल रिसीव्ह करून म्हणतो, आज मी एका महत्त्वाच्या कामासाठी बाहेर आहे, त्यामुळे ऑफिसला पोहोचायला उशीर होईल, तोपर्यंत सगळं काम सांभाळा. त्यानंतर तो फोन कट करतो आणि रुबीच्या घराच्या दिशेने गाडी नेतो. थोड्याच वेळात आकाश रुबीच्या अपार्टमेंटच्या बाहेर पोहोचतो. तो बेल वाजवतो आणि दरवाजा उघडण्याची वाट पाहतो. काही क्षणांनी तो दरवाजा उघडतो आणि आकाश समोर असतो, तर तो एकदम थक्क होतो. समोर रुबी उभी असते. तिने शॉर्ट स्कर्ट घातला होता आणि हलकासा मेकअप केला होता, पण तिच्या सौंदर्यात चार चांद लावणारी गोष्ट म्हणजे तिचे ओले सुकले केस. स्पष्ट दिसत होतं की तिने नुकतेच केस धुतले होते. रुबीला पाहून आकाशचे डोळे तिच्यावरच स्थिर होतात. रुबी हसून म्हणते, तू आलास? मी तुझीच वाट पाहत होते. तिचं बोलणं ऐकून आकाश थोडा भानावर येतो आणि अडखळल्यासारखा आजूबाजूला पाहतो. रुबी त्याला आत येण्यासाठी म्हणते, आलास ना, आत ये. आकाश हलकसं असतो आणि आत येतो. रुबी त्याला म्हणते, तू इथे बस, मी लगेच येते. आकाश हळूच मान हलवतो आणि हॉलमधील सोफ्यावर बसतो. काही वेळाने रुबी परत येते आणि विचारते, चला. आकाश उठत म्हणतो, ऑफकोर्स. दोघंही अपार्टमेंटच्या बाहेर येतात आणि आकाशच्या गाडीत बसतात. रस्त्यात रुबी विचारते, तसं तुझ्याकडे अशी काय महत्त्वाची गोष्ट होती जी बोलायची होती? काही खूपच महत्त्वाचं आहे का?
आकाश गाडी चालवत उत्तर देतो, हो, खूप महत्त्वाचं आहे. मला तुझ्या मदतीची गरज आहे. हे ऐकून रुबी गोंधळते. आकाश लुथराला माझी मदत हवी आहे? वा, हे तर माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आकाश हलकसं असतो. थोड्याच वेळात ते एका रेस्टॉरंटमध्ये पोहोचतात. आकाशने आधीच टेबल बुक केलेलं असतं. ते दोघं त्यांच्या टेबलवर बसतात आणि त्यांना स्पेशल सर्व्हिस दिली जाते. आकाश रुबीला म्हणतो, तू काहीतरी ऑर्डर कर. रुबी थोडी अवघडून म्हणते, नाही, आता काही नको. खरं तर मी सध्या डायटिंगवर आहे म्हणून. हे ऐकून आकाश हलकसं असतो आणि म्हणतो, डायटिंग? तुला डायटिंगची काय गरज आहे? तू आधीच खूप फिट आहेस. मला सांगावं लागेल, कॉलेजपासून आत्तापर्यंत तुझ्यात खूप मोठा बदल झाला आहे. खूप मेहनत घेतली आहेस स्वतःवर. आकाशच्या कॉम्प्लिमेंटने रुबीच्या गालांवर हलकीशी लाली येते. ती थोडीशी लाजून केस मागे सारते आणि म्हणते, माझा हा ट्रान्सफॉर्मेशन तुला कसा वाटला? आकाश उत्तर देतो, माझ्यासाठी काही नाही फरक पडत. मला तू आधीही क्यूट वाटायचीस आणि आताही वाटतेस. पण कॉलेजमधली रुबी जरा वेगळी होती, अगदी मासूम. आता तू खूप स्मार्ट दिसतेस. त्याच्या या उत्तरावर रुबी विचारते, मग तुला कोणती रुबी जास्त आवडते? आकाश थोडा विचार करून म्हणतो, दोन्ही रूपं खूप छान आहेत, पण जर तुला खरंच उत्तर हवं असेल तर कॉलेजमधली रुबी मला जास्त आवडायची. ती खूप मासूम, क्यूट आणि प्रामाणिक होती. नेहमी सगळ्यांची मदत करायची. खूप गोड होती. आकाशच्या या उत्तराने रुबीच्या हृदयाची धडधड खूपच वाढते. तिला स्वप्नातही वाटलं नव्हतं की आकाश असं काही बोलेल. तो नेहमीसारखाच साधा, प्रामाणिक आणि नम्र होता. त्याच्याकडे अमाप श्रीमंती होती, पण तो इतर श्रीमंत मुलांसारखा उर्मट नव्हता. कदाचित याच कारणामुळे रुबीचं मन त्याच्यावर जडलं होतं. आकाश दोघांसाठी कॉफी ऑर्डर करतो. दोघं कॉफी पित असताना रुबी विचारते, आता सांगू शकतोस का की कोणत्या कारणासाठी तू मला इकडे बोलावलं? आकाश म्हणतो, माझी वहिनी जियाबद्दल काहीतरी बोलायचं होतं. त्याच्या या उत्तरावर रुबी थोडी गोंधळते. मग आकाश तिला सगळं सांगतो. जियासोबत झालेल्या प्रसंगांबद्दल, आर्यनने तिला किडनॅप करून ठेवण्याबद्दल, तिला दिलेल्या यातनांबद्दल आणि मुख्य म्हणजे तिच्या मानसिक स्थितीबद्दल. हे ऐकून रुबीच्या डोळ्यात आश्चर्य आणि दुःख दिसू लागतं. ओ my God, हे खूप भयंकर आहे. कोणी इतका निर्दयी कसा असू शकतो? जियासोबत हे सगळं होणं फारच चुकीचं आहे. आकाशही जड आवाजात म्हणतो, हो, ती या सगळ्यासाठी पात्र नव्हती. तिच्या मानसिक अवस्थेविषयीच मी तुला बोलवायला हवं होतं. रुबी हलकेच मान हलवते आणि म्हणते, आकाश, मला आनंदच होईल जर मी तिला मदत करू शकले तर. हे ऐकून आकाश हलकं असतो आणि तिच्या हातावर आपला हात ठेवतो. आकाशच्या या कृतीने रुबीच्या हृदयाची धडधड प्रचंड वाढते. तिचा श्वास जड होतो. गाल लाजेने लाल होतात. आकाश खूपच सौम्य नजरेने तिला पाहत म्हणतो, रुबी, मी तुला जियाची ट्रीटमेंट करायला सांगू इच्छितो. तू एक सायक्रेक्टिस्ट आहेस आणि जियाला सध्या एका चांगल्या डॉक्टरची गरज आहे. मला वाटतं तुझ्या इतकं योग्य कोणीही नाही. सांग, तू मदत करशील ना? तू जियाची पर्सनल सायक्रेक्टिस्ट बनेलशील ना? रुबीही त्याच्या हातावर आपला हात ठेवत असते आणि म्हणते, तू मला काही करण्यास सांगशील आणि मी नकार देईल असं कधीच होणार नाही आकाश. मी नक्कीच जियाची सायक्रेक्टिस्ट होण्यास तयार आहे. जर मी तिला ठणठणीत करू शकले तर त्याहून मोठं समाधान दुसरं काही असणार नाही. हे ऐकून आकाशच्या चेहऱ्यावर मोठं स्मित उमटतं. मला माहीत होतं तू कधीच नाही म्हणणार नाहीस. Thank you Ruby, thank you so much. दोघंही तिथे हसत गप्पा मारत कॉफी पित होते, पण लांब उभा असलेला एक व्यक्ती त्यांच्याकडे ईर्ष्येने आणि रागाने पाहत होता. त्याचवेळी रायना आपल्या मुलीसोबत कायरासोबत रेस्टॉरंटमध्ये आलेली असते. त्यांनी शॉपिंग केली होती आणि कायराला भूक लागल्यामुळे त्या तिथे आल्या होत्या. रेस्टॉरंटमध्ये आल्यावर रायनाची नजर अचानक आकाशवर जाते. त्याच्या बाजूला बसलेली रुबी तिला आठवते. हीच ती मुलगी जिला त्या रात्री क्लबमध्ये आकाशसोबत डान्स करताना पाहिलं होतं. त्यांना एकत्र पाहून कायराच्या चेहऱ्यावर जळफळाट स्पष्ट दिसतो, विशेषतः जेव्हा तिची नजर त्यांच्या हातांवर जाते. आकाशचा हात रुबीच्या हातावर होता. तेवढ्यात आकाशला कोणीतरी पाहत असल्याची जाणीव होते. तो त्या दिशेने पाहतो आणि तिथे रायना आणि कायरा उभ्या असलेला बघतो. रायना संतापलेल्या नजरेने त्याच्याकडे पाहत असते, तर कायरा तिचा हात घट्ट पकडून निरागस चेहऱ्याने तिथे उभी असते. हे पाहून आकाशही चकित होतो. रायना, कायरा? आकाशच्या तोंडून हे शब्द ऐकून रुबीही आश्चर्याने त्या दिशेने पाहते आणि तीही अचंबित होते. रायना जेव्हा पाहते की आकाश तिच्याकडेच पाहत आहे, तेव्हा ती रागाने कायराचा हात धरून रेस्टॉरंटमधून निघून जाते. कायरा? आकाश उठून त्यांच्या मागे धावतो. आकाश! रुबीही उठून आकाशच्या मागे धावते. रस्त्यावर जाऊन रायना जेव्हा आपल्या गाडीचं दार उघडत असते तेव्हा अचानक आकाश धावत येतो आणि कायराला आपल्या छातीशी कवटाळतो. माझी बाळ, तो हळुवारपणे म्हणतो. रायना संतापून कायराला आकाशच्या मिठीतून काढून घ्यायचा प्रयत्न करते, पण आकाश तिला सोडायला तयार नसतो. तो घट्ट पकडून ठेवतो. आकाश सोड तिला, मी सांगते कायराला सोड, रायना संतापाने ओरडते. आकाश कायराला घट्ट धरून ठेवत म्हणतो, नाही, ती फक्त तुझी नाही, माझीही मुलगी आहे. मला तिच्याशी भेटायचं आहे. तू मला माझ्या मुलीपासून दूर ठेवू शकत नाहीस. कायराला त्रास होऊ लागतो, त्यामुळे ती रडू लागते आणि आईकडे जाण्यासाठी तडफडू लागते. कायराला रडताना पाहून आकाशचं मन हेलावतं. शेवटी रायना तिला आपल्या मिठीत घेते आणि आकाश फक्त हताश नजरेने पाहत राहतो. थोड्या अंतरावर उभी असलेली रुबी हे सगळं पाहत असते. रायना आकाशकडे रागाने पाहत म्हणते, डिवोर्स होताच दुसऱ्या मुलींशी अय्याशी करायला सुरुवात केलीस नाही का? एक गोष्ट लक्षात ठेव, जर मी हा केस जिंकले तर मी तुला आयुष्यभर कायराला पाहूही देणार नाही. जर तुला एवढीच मुलाची तडफड आहे तर या मुलीबरोबर एक मूल का नाही जन्माला घालत? हे बोलून रायना रागाने रुबीकडे पाहते. नंतर ती कायराला गाडीत बसवते आणि स्वतःही गाडीत बसून निघून जाते. रायना, रायना माझं ऐक, तू असं करू शकत नाहीस. कायरा माझीही मुलगी आहे. रायना ऐक ना. आकाश ओरडत राहतो, पण रायना गाडी घेऊन निघून जाते. आकाशचं मन तुटून जातं. त्याच्या डोळ्यात अश्रू दाटतात. आपल्या मुलीच्या केवळ एका झलकसाठी, तिला भेटण्यासाठी तो किती व्याकुळ होता. पण रायना इतकी निर्दयी होती की तिनं त्याला कायराशी भेटूही दिलं नाही. त्यांच्या निघून गेल्यानंतर रुबी आकाशच्या जवळ येते. ती पाहते की आकाश खूप उदास आहे. आपल्या मुलीपासून दूर राहावं लागण्याच्या वेदनेने तो आतून तुटत होता. रुबी आकाशच्या डोळ्यांतील वेदना स्पष्ट पाहू शकत होती. आकाश स्वतःला सावरायचा प्रयत्न करत म्हणतो, I am sorry. आपण उद्या संकेत लुथरा मेन्शनमध्ये भेटू." हे बोलून तो वळून न पाहताच निघून जातो आणि रुबी तिथेच उभी राहून त्याच्याकडे पाहत राहते. आकाशला अशा वेदनेत पाहून तिलाही खूप वाईट वाटतं. आकाश खूप चांगला माणूस आहे, नेहमी सर्वांना मदत करणारा, अत्यंत दयाळू आणि मनाने स्वच्छ. इतक्या चांगल्या माणसासोबत असं का घडत आहे हे तिला कळत नव्हतं. यापुढे काय झालं ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागात.